हाय नमस्कार. आजची आपली नवीन रेसिपी आहे छिलटेवाल्या हिरव्या मुगाच्या डाळीची भाजी आहे. तर त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर बनवायला सुरुवात करूया. पण कधी आपण आता रोजच्या आपण भाज्या खाऊन बोर होतो, वांगे, आलू, भेंडी सगळ्या भाज्या ह्या खाऊन आपण बोर होतो. एखाद्या वेळेस आपल्याला असं चटकमटक खाण्याची इच्छा होते, त्यावेळेस काय करायचं, मग ही अशी छिलटेवाली डाळ भिजू घालायची 2 ते 3 तास आणि याचे छिलटे काढायचे नाही, हे छिलटे असेच राहू द्यायचे. आता मी तुम्हाला बनवून दाखवते याची भाजी. तर आता त्या अगोदर पहिले हे कढीपत्ता आहे, थोडा घेतलेला आहे कढीपत्ता, 2-4 पानं, 4 ते 5 हिरव्या मिरच्या आहे, 4 ते 5 लसूण कळ्या आहे आणि थोडा अद्रकचा तुकडा आहे. हे पहिले आपण बारीक करून घेऊया. आता हे बघा, मिरच्या, लसण, कढीपत्ता, अद्रक हे बाहेर केलेलं आहे. आता यामध्येच ही डाळ टाकायची आपल्याला. आता ही डाळ बारीक करून घ्यायची आहे. आता ही आपली डाळ इथे बारीक झालेली आहे, छिलटा सकटच बारीक बारीक करायची. आता याच्यात मी काही काही साहित्य टाकणार आहे. आता यामध्ये इथे 1 चम्मच लाल मिरची पावडर आहे, अर्धा चम्मच हळदी पावडर आहे, अर्धा चम्मच जिरा पावडर आहे, अर्धा चम्मच धनी पावडर आहे आणि अर्धा चम्मच स्वादानुसार मीठ आहे. हे यामध्ये टाकून द्यायचं सगळं साहित्य आणि यामध्ये बेसन टाकायचं थोडं, त्याच्या सेटिंगसाठी बेसन टाकायचं, नाही तर हा वडा फुटत असते. आणि याला छान असं मिळवून घ्यायचं आहे. आपण लसूण वगैरे तर यामध्ये पहिलेच टाकलेलं आहे. छान एक असं मिळवून घ्यायचं याला. लागल्यास अजून थोडं बेसन टाकायचं. जास्त बेसनचा वापर करायचा नाही आपल्याला यामध्ये. तर याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. इकडे कढई मांडलेली आहे गॅसवरती मी. कढईतलं तेल गरम झालेलं आहे. एक वेळा ही भाजी करून बघा आणि खाऊन बघा, खूप छान लागते खायला सुंदर. ज्यावेळेस आपल्या घरी भाजीचं नसलं किंवा रोज रोज भाज्या खाऊन आपल्याला त्रास आला, आता असं वाटलं एखाद्या वेळेस कोणची चटपटी घरात भाजी करावं, तर हिरव्या मुगाची डाळ आपल्या घरात असतेच, ही साहजिकच आहे. तर अशा वेळेस ही भाजी बनवायची, खूप छान लागते खायला. आता हे तेल माझं गरम झालेलं आहे. आता मी असे मोठे मोठे असे पकोडे तळून घेणार आहे. हे बघा, तळून झालेले आहे. हे बघा, एकदम खूप क्रिस्पी नाही करायचे याला, असे छान तळून घ्यायचे.
आता मी तुम्हाला भाजी करून दाखवते. इकडे तेल टाकलेलं आहे 2 चम्मच. आता यामध्ये थोडा कढीपत्ता टाकायचा, एक तेजपान टाकायचं, 2 लाल मिरच्या टाकायच्या, हा एक कांदा घेतलेला आहे कापून हा टाकायचा. याला थोडाफार होऊ द्यायचा. आता इथे मी एक छोटासा कांदा क्रश करून घेतलेला आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये, हा पण यामध्ये टाकायचा आहे. आता याला थोडा तांबूस कलर येईपर्यंत छान होऊ द्यायचा आहे 5 मिनिटं. आता कच्चेपणा होई जाईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायला लागला. झालं, आता शिजलेला आहे कांदा. आता यामध्ये मी अद्रक लसूणचा पेस्ट टाकत आहे. आता याला 5 मिनिटापर्यंत अजून होऊ द्यायचा आहे अद्रक लसूण. आणि 2 टमाटरचा पेस्ट करून घेतलेला आहे, हा पण यामध्ये टाकायचा आहे. याला छान शिजू द्यायचं. मसाले शिजल्याशिवाय भाजीला चव येत नसते. आता इथे मी 2 चमच लाल मिरची पावडर घेतलाय, अर्धा चमच हळदी पावडर घेतलेला आहे, कस्तुरी मेथी आहे, हा गरम मसाला आहे, हा घरगुती मसाला आहे, 1 चमच धनी पावडर आहे, 1 चमच जिरा पावडर आहे आणि स्वादानुसार मीठ आहे. हे मसाले यामध्ये ऍड करून द्यायचे. मसाल्याला तेल सुटेपर्यंत फिरत राहायचं. आता आपल्याला हे पण मसाले झालेले आहे. आता इथे मी त्या वाटलेल्या डाळीमधूनच थोडा पेस्ट ठेवलेला होता आणि त्याचं मी हे पाणी करून घेतलेलं आहे. हे पाणी यामध्ये ऍड करायचं. आता याला 5 मिनिटापर्यंत शिजू द्यायचं आपल्याला. आता यामध्ये मी 2 चम्मच कांदा लसूण मसाला टाकत आहे. आता कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. आता यामध्ये मी ग्रेव्हीसाठी पाणी सोडणार आहे. आता थोडा सांबार टाकते आणि आता पाणी टाकायचं.
आता त्याला उकळू द्यायची आपल्याला. आता हा आपला रस्सा उकळलेला आहे बघा, छान उकळलेला, छान उकळी आलेली आहे. आता जे हे वडे आपण तळून घेतलेले आहे हे यामध्ये टाकायचे आहे, असे टाकून द्यायचे. आणि यातले 2 वडे घेऊन असा चुरा करून टाकायचा यामध्ये, म्हणजे हा भाजीच्या रसाला टेस्ट खूप छान येते. आता याला फक्त 5 मिनिटापर्यंत उकळू द्यायचं आपल्याला. कलर आलेला आहे बघा. आणि अशीच भाजी तुम्ही करून बघा आणि खाऊन बघा, खूप टेस्टी लागते खायला. घरी भाजीचं नसलं टेन्शन घेऊ नका, घरच्या घरी मी भाजी बनवू शकते. आता ही आपली हिरव्या मुगाच्या डाळीपासून भाजी तयार झालेली आहे. अगर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.